सध्या गणेशउत्सवाची मोठी धामधूम राज्यात सुरू आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमधून एक काळीज हेलावून टाकणारी बातमी समोर आली आहे. तब्बल 10 वर्षांच्या कालावधीनंतर देसरकर कुटुंबियांना बाळ झालेलं होतं. यामुळे मोठ्या कालावधीनंतर देसरकर कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्यातच बाळाला 6 महिने झाले आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या नातेवाईकांच्या घरी बाळाच्या बारशाचं आयोजन केलं होतं. अगदी आनंदात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम संपल्यानंतर देसरकर कुटुंबीय हे संभाजीनगरहून पुण्याकडे निघालेलं होतं. अन संभाजीनगर शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर ते आले असतानाच देसरकर कुटुंबियांसोबत एक धक्कादायक घटना घडली आणि या घटनेत बाळासह चौघांचा मात्र हकनाक बळी गेलाय. नेमकं देसरकर कुटुंबियांसोबत काय घडलं आणि नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या व्हिडिओंचे अपडेट्स दररोज आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. देसरकर कुटुंबामध्ये 10 वर्षांनी पाळणा हलला होता. त्यामुळे एकूणच कुटुंबामध्ये अगदी आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं. याच आनंदात कुटुंबाने आपल्या नातेवाईकांच्या घरी छत्रपती संभाजीनगरमध्ये बाळाच्या बारशाचं आयोजन केलेलं होतं. त्यासाठी देसरकर कुटुंब हे पुण्याहून संभाजीनगरमध्ये सकाळीच दाखल झालेलं होतं. दिवसभर मोठ्या आनंदात बाळाच्या बारशाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर देसरकर कुटुंबीय हे बाळाला घेऊन आपल्या परतीच्या प्रवासाला निघालं. मात्र आज काळाने त्यांच्यासमोर काय वाढून ठेवलंय याची पुसटशी कल्पनाही देसरकर कुटुंबियांना नव्हती. या दरम्यान त्यांची गाडी छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी काहीच किलोमीटर दूर असलेल्या नगर रोडजवळील लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ आली आणि इथंच विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने एक स्कॉर्पिओ गाडी जात होती. या स्कॉर्पिओमधील तरुण हे दारूच्या नशेत झिंगलेले होते. गाडीत मोठ्या आवाजात गाणी सुरू होती आणि त्यावर हे तरुण पूर्णपणे धुंद झालेले होते. मात्र त्यांची गाडी लिंबे जळगाव टोल नाक्याजवळ येताच दारू पिऊन फुल टाईट असलेल्या तरुणांचा स्कॉर्पिओवरील ताबा सुटला आणि क्षणात दुभाजक ओलांडून भरधाव वेगातील ही स्कॉर्पिओ कार देसरकर कुटुंबियांच्या कारला धडकली. या भीषण अपघातात मात्र देसरकर कुटुंबातील 4 सदस्यांचा मात्र नाहक जीव गेला. या अपघातात मृणालिनी देसरकर, आशालता घाटे, दुर्गासागर गीते तसेच त्यांचं 6 महिन्यांचा बाळ यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
तर बाळाचे वडील अजय देसरकर हे गंभीर जखमी झालेले आहेत... या प्रकरणी दारू पिऊन वाहन चालवून अपघाताला कारणीभूत ठरल्याप्रकरणी विशाल ज्ञानेश्वर चव्हाण आणि कृष्णा केरे या दोन तरुणांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय... मात्र दारू पिलेल्या दोन तरुणांमुळे आज आनंदात जगणारं देसरकर कुटुंब मात्र संपूर्णपणे उद्ध्वस्त झाले... त्यांची हानी ही न भरून निघणारी आहे.